इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, घटक दिशा व नकाशा ई चाचणी. मुख्य दिशा किती? पर्याय क्रमांक एक आठ, दोन चार, तीन सहा, चार पाच. प्रश्न दुसरा, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? पश्चिम, उत्तर, दक्षिण, पूर्व. सूर्य मावळतो ती दिशा कोणती? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. नकाशात बाणाने दाखवतात ती दिशा कोणती? पूर्व, उत्तर, पश्चिम, दक्षिण. पूर्व दिशेच्या विरुद्ध दिशा कोणती? आग्नेय, दक्षिण, पश्चिम, उत्तर. बीड जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता जिल्हा आहे? अहमदनगर, जालना, औरंगाबाद, लातूर. पूर्व व दक्षिण यामधील उपदिशा कोणती? वायव्य, नैऋत्य, आग्नेय, ईशान्य. बीड जिल्ह्याच्या दक्षिण दिशेला कोणता जिल्हा आहे? परभणी, जालना, हिंगोली, उस्मानाबाद.
उत्तर व पश्चिम यामधील दिशा कोणती? दक्षिण, ईशान्य, आग्नेय, वायव्य. उत्तर दिशेच्या विरुद्ध दिशा कोणती? पूर्व, पश्चिम, दक्षिण, आग्नेय.